गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथील अशोकनगर लालनगर परिसरातील असणाऱ्या इचलकरंजी महापालिकेच्या एकाच इमारतीत असलेल्या श्रीमती इंदिरा गांधी विद्यामंदिर क्रमांक सव्वीस आणि महात्मा फुले विद्यामंदिर शाळा क्रमांक बारा या ठिकाणी अचानक आग लागल्याने परिसरात खळबळ उडाली. सामाजिक कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं नाही, त्यांनी तत्काळ अग्निबंब बोलवून आग नियंत्रणात आणली. त्यामुळे कोणतीही हानी झाली नाही. इचलकरंजी महापालिकेच्या एकाच इमारतीत दोन शाळा भरल्या होत्या. सध्या या इमारतीची दुरावस्था झाली आहे. शाळा बंद असली तरी ही इमारत म्हणजे जुगार खेळणारे, गांजा चरस पिणारे व मद्यप्राशन करणाऱ्यांचा अड्डा बनली आहे. महामाल महापालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं असून शुक्रवारी परिसरातील काही टवाळखोर मुलांनी शाळेतील लाकडी साहित्य गोळा करून वर्गामध्ये पेटवून दिले. लाकडी साहित्यांमुळे आगीचा मोठा भडका उडाला, पण आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी या घटनेकडे केवळ बघ्याची भूमिका घेतली. तर परिसरातून जात असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या आगीचा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी तत्काळ अग्निबंब बोलावले. त्याचबरोबर गावभाग पोलीस ठाणे येथे वर्दी दिली. एक वर्षापूर्वी या ठिकाणी तत्कालीन महापालिका आयुक्त सुधाकर देशमुख यांनी भेट देऊन शाळेची पाहणी केली होती. त्यावेळी त्यांनी या शाळेचे रुपेरे रुपडं पालटणार असं सांगितलं होतं, परंतु प्रशासनाने त्याची दखल न घेतल्याने त्यांनी दिलेले आश्वासन केवळ कागदावरच राहिले आहे. बंद असलेल्या महापालिकेच्या अनेक इमारती अवैध व्यावसायिकांचा अड्डा बनत चालल्या आहेत. महापालिका प्रशासने प्रशासनाने या बंद इमारतींच्या चांगल्या कामांसाठी अथवा उत्पन्नवाढीच्या दृष्टीने योग्य तो विचार करण्याची गरज आहे, पण उत्पन्नवाढीपेक्षा केवळ अर्थ शोधण्यातच धन्यता मानली जात असल्याची चर्चा सर्वत्र दिसून आली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.